भावना काय आहेत, काय मागणी असणार आहे आणि भूमिका काय असणार आहे?
नाही, भूमिका आमची एकच आहे. हा पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे, शिवसेनेलाच राहावा या मागणीसाठी आज आम्ही जवळपास तीन साडेतीन हजार गाड्या आहेत, पाच पंचवीस तीस हजार शिवसैनिक हे आधीने आम्ही वर्षा बंगल्यावरती आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे नेते, प्रमुख नेते आदरणीय एकनाथजीभाई शिंदे साहेब यांच्या भेटीसाठी निघालेलो आहोत.
काय दावा आहे तुमचा?
जागा ही शिवसेनेलाच सोडून घ्यायचा हा दावा आमचा आहे, कारण तो हक्क आहे शिवसैनिकांचा.
काय त्याला काय आधार आहे त्याला?
हा आधार असा आहे की ही पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे.
आधार काय?
गेले चाळीस वर्ष झालं, एक पण एक टर्म अपवाद ओळखता पस्तीस वर्ष म्हणजे हा अभेद्य किल्ला असा शिवसेनेचा आहे की जिथं पस्तीस वर्ष खासदार शिवसेनेचा राहिला. त्याच्यामुळं ही जागा शिवसेनेला सुटेल हा गाढा आत्मविश्वास आमच्या शिवसैनिकाला आणि आम्हाला आहे.
तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, प्रचारही सुरू केला होता.
माझा प्रचार आजही सुरूच आहे. मी इच्छुक उमेदवार शिवसेनेतून आजही आहे. त्याच्यामुळं ती मी उमेदवार आहे का, मी प्रचार केला आहे का, सुरूच आहे माझा, माझा प्रचार थोडी बंद आहे. त्याच्यामुळं हे सर्व शिवसैनिक घेऊन आम्ही आज वर्षा बंगल्यावरती चाललेलो आहोत. आदरणीय आमचे नेते, या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेब यांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांना सविस्तर मतदारसंघाचा आढावा देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही आपला
तुम्ही नेमकी नाराजी कुणावरती आहे? तुमची उमेदवारावरती नाराजी आहे की राष्ट्रवादी पक्षावरती नाराजी आहे?
माझी नाराजी कोणावरतीच नाही, पण माझ्या कार्यकर्त्याच्या मनातली जी खंत आहे, गेले चाळीस वर्ष ज्यांच्याबरोबर आम्ही संघर्ष केला, आज त्याला मतदान करा किंवा त्याला मत मागा असं होणार नाही. हीच भावना आपण बघितलं असेल की गेले तीन चार दिवस झालं जो सर्वसामान्य कार्यकर्ता, अजून तर कुठला नेता पुढं नाही आला, पण सर्वसामान्य कार्यकर्ता हा पुढं येऊन हा विरोध जो करायला लागला तो सर्वसामान्य कार्यकर्ता करतोय. निश्चित त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर या राज्याचे मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय एकनाथजीभाई शिंदे साहेब करतील असा मला गाढा विश्वास आहे.
तुम्ही तुमची भूमिका मांडल्यानंतर जर पक्षश्रेष्ठी निर्णय तुमच्या मनासारखा घेतला नाही शिवसैनिकासारखा, तर तुमची भूमिका काय राहणार?
का कुणाच्या एकाच्या मनासारखा निर्णय होत नाही. जर एकटा धनंजय सावंत ही उमेदवारी बदला म्हणत असेल किंवा इथं दुसरा पक्ष चिन्ह चालणार नाही म्हणत असेल तर शंभर टक्के याचा विचार नाही व्हावा. पण ज्यावेळेस या ठिकाणचा लाखो शिवसैनिक म्हणत असेल तर निश्चित पक्षश्रेष्ठी याचा विचार करेल, एवढंच मला सांगायचं.
भूमिका काय घेणार आहेत पुढची उमेदवारी?
वेळ आहे त्याला अजून. ज्यावेळेस भूमिका घेणार त्यावेळेस निश्चित, जसं आज आपण या ठिकाणी आलात, काही प्रश्न विचारले मला, निश्चित बोलून घेऊन सांगेल, भूमिका स्पष्ट तुमच्या पुढेच करेल.
चलो, thank you.